नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हा श्री स्वामी समर्थांचा दुर्मिळ मंत्र आहे, जो गुरुवारी उच्चारला की जीवनातल्या सगळ्या संकटावर विजय मिळतो, मन शांत होतं, कष्ट कमी होतात आणि स्वामींची कृपा लाभते. आज आपण जाणून घेणार आहोत असा एक दिव्य मंत्र जो स्वतः श्री स्वामी समर्थांनी त्यांच्या भक्तांसाठी दिलेला आहे. हा मंत्र अत्यंत प्राचीन आणि प्रभावी आहे. या मंत्राचा जप गुरुवारी केल्यास आपल्यावर आलेली संकट, रोग, मानसिक अस्थिरता आणि भीती हळूहळू नाहीशी होते. स्वामी समर्थ हे काळाच्या पलीकडचं तत्व आहेत. त्यांचं नाव घेतलं की काळसुद्धा थांबतो. मग कल्पना करा, जेव्हा आपण त्यांचा हा विशेष मंत्र उच्चारतो तेव्हा विश्वातील सर्व ऊर्जा आपल्याकडे आकर्षित होतात. तर हा मंत्र नेमका कोणता? हा मंत्र छोटा असला तरी त्यात तीन शक्तींचं एकत्रीकरण आहे. हा मंत्र स्वामी समर्थांना नमस्कार एवढंच सांगत नाही, तर तो सांगतो, माझं सर्व काही तुझ्यात विलीन आहे. हा मंत्र कोणता आहे? हा मंत्र आहे ओम ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः. हा मंत्र गुरुवारी पहाटे 5:30 वाजूपासून 6:30 वाजेपर्यंत किंवा संध्याकाळच्या वेळी सूर्यास्तानंतर हा मंत्र जर म्हणलात तर विशेष फलदायी असा लाभ होतो. स्वामींचा फोटो किंवा मूर्ती समोर ठेवावी, स्वच्छ पिवळे वस्त्र घालावं आणि समोर तुळशीचं पान किंवा पिवळं फूल ठेवून नमस्कार करावा. 108 वेळा हा मंत्र जप करावा आणि जप करताना डोळे मिटून स्वामींच्या पादुकांचं ध्यान करावं. ओम म्हणजे सृष्टीचा नाद आहे, जीवनाचा उगम आहे. हिम म्हणजे हे एक बीज मंत्र आहे, हृदयातील नकारात्मक हे विरघळत असतं. श्री स्वामी समर्थ म्हणजेच सर्वशक्तिमान, करुणामय आणि कृपामूर्ती. परब्रह्मणे म्हणजे जो स्वतः ब्रह्म आहे, ज्याच्या बाहेर काही नाही असा तो. नमः म्हणजे संपूर्ण असं समर्पण. हा मंत्र म्हणजे आत्म्याचं विश्वासी संवाद साधण्याचं माध्यम आहे. रोज जप करताना पिवळं वस्त्र किंवा कापड परिधान करा. रोज जपस्थापना एकाच वेळी करा आणि सातत्य ठेवा. जप करताना कुठलाही इच्छा मनामध्ये नकोयत, फक्त स्वामींच्या प्रती आशीर्वाद किंवा त्यांची कृपा आपल्यावरती राहावी एवढीच मनामध्ये श्रद्धा असावी आणि शेवटी स्वामींना आपल्याला धन्यवाद द्यायचा आहे. यामुळे मानसिक शांतता मिळते, अस्थिर मन स्थिर होतं, शत्रू नकारात्मक ऊर्जा दूर होते, नोकरी, पैसा, आरोग्यातून सुधारणा होते, घरातील वातावरण शुद्ध आणि प्रसन्न होतं. अनेक भक्त सांगतात, हा मंत्र म्हटल्यावर झोपेत स्वामींची उपस्थिती जाणवते. काही वेळा स्वामी स्वप्नात दर्शन देतात, तर काही वेळा समस्या अचानक सुटते. त्यामुळे स्वामींच्या पादुकावर या दिवशी चंदन लावा, पिवळं फूल अर्पण करा, दुधात केशर टाकून दीप लावा, गरिबांना पिवळा पदार्थ दान करा आणि या मंत्राचा 108 वेळा जप करा. चला तर मग आज आपण या मंत्राचा 108 वेळा जप करूया.
ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। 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 ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः।
ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः। ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः।
ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः. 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 ॐ ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः.
ओम ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः. ओम ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः. ओम ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः. ओम ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः. ओम ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः. ओम ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः. ओम ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः. हा मंत्र जप म्हणजे फक्त शब्द नाहीत, तो म्हणजे स्वामींच्या आत्म्याशी होणारा संवाद आहे. जेव्हा आपण म्हणतो ओम ह्रीं श्री स्वामी समर्थ परब्रह्मणे नमः, तेव्हा आपल्या भोवती अदृश्य तेज फुलतं. स्वामी समर्थ स्वतः म्हणतात, जो भक्त नाम घेतो त्याचं रक्षण मी करतो. गुरुवारी हा मंत्र म्हणा, श्रद्धेने म्हणा आणि मग अनुभवा, स्वामी समर्थांचा हात तुमच्या डोक्यावर आहे. शेवटी डोळे बंद करा आणि मनामध्ये शांतपणे म्हणा, स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद मंडळी. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.